शिंदेंच्या शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी केलेल्या एका वक्तव्यानं त्यांच्याच पक्षामधील नेते नाराज झाले आहेत. तसंच भाजपनं देखील संजय शिरसाट यांच्याकडून स्पष्टीकरण मागवलंय. संजय शिरसाट यांनी नेमकं काय म्हटलं होतं पाहूया त्याच संदर्भातला एक रिपोर्ट.
सर्वसामान्य शिवसैनिक, एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून तुमची अपेक्षा तर आहेच की Eknath Shinde आणि उद्धव ठाकरे एकत्र यावेत.
आलं पाहिजे ना, काय हरकत आहे? मी त्याला नाही म्हणत नाहीये. गरज पडल्यास तर आम्ही कुठेही उडी मारायला तयार आहोत. आमचा मुळात जन्मच असा आहे की संघर्षासाठी झालेला आहे, म्हणून आम्हाला कुठेही मी जम्प करायला तयार आहे.
दोन्ही शिवसेनेमधून विस्तवही जात नसताना ठाकरे आणि शिंदेंनी एकत्र यावं असं वक्तव्य करून संजय शिरसाटांनी खळबळ उडून दिली आहे. एवढंच नाही तर गरज पडली तर कुठेही उड्या मारू आणि दोघांना एकत्र आणण्यासाठी काम करू असंही शिरसाट म्हणाले. Mahayuti सरकारमधल्या एका मंत्र्यानंच असं वक्तव्य केल्यानं यावर तीव्र प्रतिक्रिया उमटल्यात. शिंदेंच्या शिवसेनेमधल्या नेत्यांनीच शिरसाटांचे कान टोचलेत.
सर्वसामान्य शिवसैनिक, एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून तुमची अपेक्षा तर आहेच की Eknath Shinde आणि उद्धव ठाकरे एकत्र यावेत.
आलं पाहिजे ना, काय हरकत आहे? मी त्याला नाही म्हणत नाहीये, परंतु ती ऐकायची मनस्थितीच नाही ना.
गरज पडल्यास गरज पडल्यास
गरज पडल्यास तर आम्ही कुठेही उडी मारायला तयार आहोत. आमचा मुळात जन्मच असा आहे की संघर्षासाठी झालेला आहे, म्हणून आम्हाला कुठेही मी जम्प करायला तयार आहे, परंतु आता ती शक्यता वाटत नाही, हे दुर्दैव आहे.
पण जर गरज भासली तर तुम्ही ह्या दोघांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न कराल.
निश्चित करू शकतो, त्यात काय.
आमच्या पक्षाची भूमिका ही आम हे आमचे मुख्य नेते सन्माननीय Eknath Shinde साहेब ठरवत असतात. पक्षाचे निर्णयाचे सगळे अधिकार आम्ही फक्त आणि फक्त Eknath Shinde साहेबांनाच दिलेले आहेत, ते दुसरा कोणालाही नाहीत. आणि म्हणून संजय शिरसाट साहेब आज काय म्हणतात ह्याच्या ह्याला आम्ही Mahayuti मध्ये तसं आज महत्त्व नाही.
शिरसाटांनी उद्धव ठाकरेंना जवळ करण्याची भाषा केल्यानं भाजप नेत्यांनीही शिरसाटांना लक्ष्य केलंय. प्रवीण दरेकरांनी तर शिरसाटांनी स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी केली आहे.
नाही, मला वाटतं ते त्यांचं व्यक्तिगत वक्तव्य आहे की पक्षाची भूमिका आहे हे त्यांनी स्पष्ट करावं. कारण मला वाटतं त्या ठिकाणी आपल्या गुलाबरावांनी सांगितलं की त्यांची ती व्यक्तिगत भूमिका असावी. Eknath Shinde साहेब ज्या वेळेला भूमिका जाहीर करतील तेव्हा ती पक्षाची असेल. परंतु मला अजिबात असं वाटत नाही की जी विचारधारा उद्धवजींनी गुंडाळली ती विचारधारा सोडल्यामुळे शिंदेनी अशा प्रकारचा निर्णय घेतला आहे. आता पुन्हा हिंदुत्वाची विचारधारा, पुन्हा बाळासाहेबांचा विचार पूर्ववत ते घेणार आहेत का, हा खरा प्रश्न आहे.
तसे प्रयत्न करत राहावे, पण त्याबद्दल Eknath Shinde साहेबांचं काय मत आहे, अन्य आमदारांचं काय मत आहे याबद्दल थोडा विचार करावा. संजय शिरसाट आमचे मित्र आहेत, फक्त त्यांचं संजय राजाराम राऊत होऊ नये अशी अपेक्षा आहे.
शिरसाटांनी पुढे केलेला मैत्रीचा अप्रत्यक्षपणे हात ठाकरेंच्या शिवसेनेनं मात्र धुडकावलाय. शिरसाटांचं वक्तव्य म्हणजे मगरीचे अश्रू असल्याचा पलटवार अंबादास दानवेंनी केलाय.
हे मगरीचे अश्रू आहे. फोडताना, गद्दारी करताना, खोक्याचं राज करताना, राजकारण करताना काही वाटलं नाही आणि आता शिवसेना फुटल्याचं दुःख व्यक्त करताय. फोडायचं तुम्हीच आणि दुःख तुम्हीच व्यक्त करायचं. ते मगरीचे अश्रू आहे ते.
ते अटल बिहारी वाजपेयीच आहेत ना, म्हणजे महान माणूस आहे तो, म्हणजे महान माणूस आहे, त्याच्यामुळे हे करू शकतात. आणि त्यांच्या ज्या भावना आहेत त्या भावनांविषयी आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. मोठा माणूस आहे तो, ते काही करू शकतात. ते Sharad Pawar Ajit पवारांना एकत्र आणतील, पण चांगली गोष्ट आहे. त्यांचा जो विचार आहे, ही जी कृतज्ञता आहे त्याच्याविषयी मी त्यांचा आभारी आहे.
एकत्र येण्याची प्रक्रिया मला वाटतं संपलेली आहे. म्हणून मी कितीही प्रयत्न केला, काही जरी केलं तर आता हे एकत्र येणं शक्य होणार नाही असं माझं मत आहे. म्हणून माझ्या प्रयत्नाला काहीतरी कोणीतरी साथ देतील असं समजण्याचं काही कारण नाही. शिवसेना फुटायला नकोच, मी आजही मी त्या मतावर ठाम आहे. नको फुटायला, का फुटायला पाहिजे?
आधी केलेल्या वक्तव्यावरून संजय शिरसाटांनी घुमजाव केलं असलं तरी तोपर्यंत Mahayuti च्या गोटात बऱ्याच चर्चा झडल्या आहेत. भाजप नेत्यांचा आणि स्वपक्षीयांचा राग त्यांनी ओढवून घेतलाय. Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.